हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. अमरावती या शहरामध्ये येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर या दरम्यान चालत असणाऱ्या महाशिवपुराण कथा परमपूज्य पंडितजी श्री प्रदिपजी मिश्रा यांच्या कथेला सुरुवात होणार आहे मित्रांनो 16 तारखेपासून. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि हो मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. मित्रांनो, आज आलोय मी महाशिवपुराण कथा अमरावती महाराष्ट्र. मित्रांनो, कथेचा पत्ता भानगडी छत्री तालाब, दस्तूरनगर, हनुमानगडी, अमरावती. मित्रांनो, कथेचं स्थळ हे बसस्टँडपासून 5 किलोमीटर लांब अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशनपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, ही कथा प्रॉपर अमरावती या शहरामध्ये आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि हो मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्व शिवभक्तांना हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. अमरावती या शहरामध्ये सर्व शिवभक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि हो मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका.